सुरुवातीला पाहूया लक्ष वेधून घेणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या आणि यामध्ये पहिली लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे बेस्ट भाडे वाढीबाबतची. बेस्ट बसचं भाडं वाढलेलं आहे आणि या भाडेवाढीला मुंबई महापालिकेची मंजुरी मिळाली आहे. बेस्टचं किमान भाडं आता पाच रुपयावरून दहा रुपये आणि एसी बसचं भाडं हे सहा रुपयावरून बारा रुपये इतकं करण्यात आलंय. त्यामुळे आता मुंबईकरांची यावर काय प्रतिक्रिया असणार आहे हे बघणं महत्त्वाचं ठरेल. दुसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे एनसीईआरटीच्या अभ्यासक्रमासंदर्भातली. एनसीईआरटीच्या पुस्तकातून आता मुघलांचा इतिहास हद्दपार करण्यात आलाय. इयत्ता सातवीच्या एनसीईआरटीच्या पाठ्यपुस्तकांमधून मुघल आणि दिल्ली सल्तनतचे सर्व संदर्भ काढून टाकण्यात आलेत आणि भारतीय राजघराणे, महाकुंभचे संदर्भ, मेक इन इंडिया आणि बेटी बचाव बेटी पढाव यासारख्या सरकारी उपक्रमांचा समावेश या नवीन अभ्यासक्रमामध्ये करण्यात आलाय. नवीन पुस्तकं आगामी शैक्षणिक वर्षापासून शाळांमध्ये आता उपलब्ध होणार आहेत आणि लागू होणार आहेत. आणि तिसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे नवी मुंबईतून. नवी मुंबईतल्या एका शाळेमध्ये नर्सरीमध्ये शिकणाऱ्या चार वर्षाच्या मुलावर बस ड्रायव्हरनं अत्याचार केल्या प्रकरणात पालक संतप्त झालेत. या प्रकरणामध्ये आज पालकांनी संबंधित शाळेसमोर आंदोलन सुरू केलंय. शाळेच्या मुख्याध्यापकांच्या निलंबनाची मागणी हे पालक करतायत. त्यामुळे नवी मुंबईमध्ये काय नेमक्या सगळ्या महत्त्वाच्या सविस्तर घडामोडी आहेत हे आपण या बातमीपत्रामध्ये जाणून घेणार आहोत.